Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर नागालँड युनिट अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसला पाठिंबा दिला होता. 2023च्या विधानसभा निवडणुकीत NDPP आणि त्यांचा मित्र पक्ष भाजपनंतर राष्ट्रवादी काँग्रेस राज्यातील तिसरा सर्वात मोठा पक्ष म्हणून उदयास आला आणि त्यांनी 12 जागा जिंकल्या. त्यांनी सांगितले की हे विलिनीकरण संविधानाच्या 10व्या अनुसूची अंतर्गत संवैधानिक आवश्यकता पूर्ण करते. संजय राऊत पांढऱ्या पायाचा माणूस आहे, ते जिथे जातील तिथं सगळं संपतं असल्याची टीका मंत्री गुलाबराव पाटील यांनी केली. ते जळगावमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत जळगाव जिल्ह्यातील शिंदे गटाचे 5 आमदार पडण्याचे आव्हान देत संजय राऊत जळगावमध्ये आले होते, मात्र त्यांना उमेदवार सुद्धा मिळत नव्हते. विधानसभेच्या निवडणुकीत जे त्यांच्या आजूबाजूला होते ते सुद्धा त्यांच्यावर नाराज असल्याचे गुलाबराव पाटील म्हणाले. पुण्यातील भारतीय जनता पक्षाचे खडकवासल्याचे आमदार भीमराव तापकीर यांच्या घरात घुसण्याचा प्रयत्न करणाऱ्या एका व्यक्तीला अटक करण्यात आली आहे. शंकर सर्जेराव धुमाळ असे अटक करण्यात आलेल्या व्यक्तीचे नाव आहे. सहकार नगर पोलीस ठाण्यात या व्यक्तीच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भीमराव तापकीर यांच्या धनकवाडी परिसरातील घरामध्ये घुसण्याचा हा व्यक्ती प्रयत्न करत होता. या प्रकरणी आमदारांच्या सुरक्षेसाठी नेमण्यात आलेले सुरक्षा कर्मचारी अजित गणपत देवघरे यांनी पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे. सुप्रिया सुळे यांचं नाव तुम्ही वारंवार घेत आहात. काही नेत्यांना सत्तेची तहान नक्कीच लागली असेल, मात्र तहान लागली म्हणून गटारातलं गढूळ पाणी पित नाही असा टोला शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांना लावला. शरद पवारांच्या पक्षातील काही नेते भाजपसोबत जाणार असल्याचे चर्चा गेल्या काही दिवसांपासून रंगल्या आहेत. यावर संजय राऊत यांनी भूमिका स्पष्ट केली आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांचे कौतुक केल्याबाबत देखील संजय राऊत यांनी भाष्य केले आहे. महाराष्ट्रात मान्सून काही ठिकाणी दाखल झाला असला तरी मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रातील अनेक भागात अजूनही पावसाची प्रतीक्षा आहे. पश्चिम बंगालच्या उपसागरात कमी दाबाचा पट्टा संपल्यामुळे मान्सूनला लागणारी गती मंदावली आहे. परिणामी महाराष्ट्रात मान्सून 9 जिल्ह्यांमध्ये अद्याप स्थिरावलेला नसल्याची माहिती आहे. पुढील 2 दिवसांमध्ये तापमान 2 ते 3 अंशांनी वाढण्याची शक्यता आहे. दमट हवामानामुळे उष्णतेची तीव्रता वाढणार असल्याचा अंदाज आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. पुण्यातील वारजे पोलीस ठाण्यात निलेश चव्हाणवर गुन्हा नोंद आहे. वारजे पोलिसांची 3 पथके यांचा शोध घेत आहे. दरम्यान फरार निलेश चव्हाण पकडल्याची पोलिसांना खोटी माहिती दिल्याची समोर आली आहे. नांदेड सिटी पोलिसांनी याबाबत गुन्हा दाखल केला आहे. फरार आरोपी निलेश चव्हाणला पकडून ठेवलंय असा फोन नांदेड सिटी पोलिसांना आला होता. पोलिसांचा ताफा तेथे पोहोचला, मात्र फोन करणाऱ्यांनी पोलिसांनाच खोटी माहिती दिल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी पोलिसांनी खोटी माहिती देणाऱ्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भारतीय जनता पक्षाने राज्यातील उर्वरित 22 जिल्हाध्यक्षांची नावे अखेर जाहीर केली आहेत. याआधी पक्षांकडून 58 जिल्हाध्यक्षांची यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. मात्र उर्वरित 22 जिल्ह्यांच्या संदर्भात अंतर्गत मतभेद आणि स्थानिक स्तरावरील राजकीय गणितामुळे ही यादी काही काळासाठी रोखून ठेवली होती. सध्या काही जिल्ह्यांमध्ये चर्चा पूर्ण झाल्यानंतर आणि स्थानिक व केंद्रीय नेत्यांमध्ये समन्वय साधल्यानंतर उर्वरित जिल्हाध्यक्षांच्या नावाची घोषणा करण्यात आली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय महत्त्वाचा मानला जात आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात आज आयोजित कार्यक्रमात पालकमंत्री जयकुमार गोरे आणि भाजपचे विधान परिषदचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील एकच व्यासपीठावर होते. यावर गोरे म्हणाले की आजचा कार्यक्रम हा पक्षाचा नव्हता, तो विद्यापीठाचा कार्यक्रम होता. त्याला कोणी यावं याविषयी आम्ही बंधन नाही घालू शकत, असे जयकुमार गोरे म्हणाले. मात्र गोरे म्हणाले, मी भाजपचा कार्यकर्ता आहे, त्यामुळे मला कोणाच्या साम्राज्याविषयी बोलायचं नाही. भाजपने मला जी जबाबदारी दिली आहे ती मी पार पाडणार आहे. भाजपच्या कार्यकर्त्याला आणि सामान्य जनतेला न्याय देण्याची भूमिका सरकारच्या माध्यमातून घ्यावी म्हणून पालकमंत्री पदावर मी काम करत असल्याचे जयकुमार गोरे म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस आणि अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली गट पुन्हा एकत्र येणार असल्याच्या चर्चा रंगून आल्या आहेत. या चर्चांना बळ मिळण्यामागचं प्रमुख कारण म्हणजे काही दिवसांपूर्वी खासदार शरद पवार आणि मुख्यमंत्री अजित पवार एका कार्यक्रमात एकाच मंचावर एकत्र दिसले होते. त्यानंतर दोन्ही गट एकत्र येतील अशा स्वरूपाचे दावे आणि प्रतिदावे काही नेत्यांकडून करण्यात आले. तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याच्या चर्चेवर मला माहिती नाही अशी प्रतिक्रिया दिली आहे.
वाशिमच्या सरकारी रुग्णालयातून एक खळबळजनक बातमी समोर आली आहे. यात एका रुग्णालयाच्या अपेंडिक्सच्या ऑपरेशन दरम्यान रुग्णाच्या पोटाची चक्क त्वचा भाजल्याचा प्रकार समोर आला आहे. शस्त्रक्रियेनंतर 2 दिवसांनी जेव्हा रुग्णाच्या नातेवाईकांनी त्यांना पोटावर भाजल्याचे घाव पाहिले तेव्हा त्यांनी तत्काळ डॉक्टरांकडे याची चौकशी केली. डॉक्टरांनी या घटनेमागे तांत्रिक बिघाड असल्याचे सांगत ती अनावधानाने घटना घडल्याचे स्पष्टीकरण दिले आहे. मात्र नातेवाईकांनी रुग्णालय प्रशासनाच्या गंभीर हलगर्जीपणाचा आरोप करत पोलिसात तक्रार दाखल केली आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.